Sanej Ayurvedic food supplement and medicine. पावसाचे थैमान अन नारळाच्या झाडावर कोसळली वीज. गेल्या आठवड्यापासून नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी आणि निफाड तालुक्यात अवकाळी पावसानं धुमाकूळ घातल्यामुळं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे. अनेक ठिकाणी घरांचे छप्पर उडाले. विजेच्या कडकडाटासह वाऱ्याचा जोर वाढल्यानं शेतीच्या पिकांवरही विपरीत परिणाम झालाय. अवकाळी पावसामुळे शेतातील द्राक्ष, कांदा, मका, भाजीपाला यांसारख्या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. काही भागातील शेतात पाणी साचल्यामुळं उद्या उभ्या पिकांचं नुकसान झाले, तर जोरदार वाऱ्यामुळं फळबागातील झाडांची मोडतोड झाली आहे. काही ठिकाणी दुर्दैवी घटना घडून जनावरे दगावल्याची देखील माहिती आहे. काल दिवसभर ढगाळ हवामान आणि अधूनमधून येणाऱ्या गडगडाटामुळं पावसाळ्यात सतत धोका जाणवत होता. मात्र पाऊस जिल्ह्यात सर्वत्र एकसमान न पडता अनियमित स्वरूपात झाल्यानं काही भागात फार मोठं नुकसान झालं, तर काही ठिकाणी हवामान कोरडंच राहिलं. शासनानं झालेल्या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून योग्य कार्यवाही करावी, असं आवाहन शेतकऱ्यांनी केलंय. काल सायंकाळी निफाड तालुक्यातील अहेरगाव इथं धुमाळ वस्तीवर नारळाच्या झाडावर वीज कोसळली. सुदैवानं यामध्ये कुठलीही जीवितहानी झाली नाही. Sanej Care, Sanjeevani centre building, name plot number F three, near Gokhale school, sector number बारा, शॉप नंबर बारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार.